कसं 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 आला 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 आला.
का केला है ना? कशा केला जय बाप्पा? अशा केला ना जय बाप्पा? हा, माझ्या मनुला लय छान आहे. सकाळी सकाळी जय बाप्पा केला. तुळशीला पण जय बाप्पा करा बरं का. इथं तुळशीला पण करा. जय बाप्पा, जय श्रीराम, जय बाप्पा म्हणते. आमची मनू मोठी झाली आता. कशी करते जय बाप्पा? जय बाप्पा. अरे वा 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 वा. तुळशीचं पान पाहिजे खायला.
थांब, मी काप, मी घेतो.
बायकांनी तोडायचे नसतात पान.
हा
मग पप्पा तुम्ही द्या पान मनूला.
येतो मी तर.
आता आमच्या मनून काय करणार? पान खाणार तुळशीचं. ते पप्पांना दाखव तुळशीचे पान.
ए मनी, कशी खाते ग तू? कशी खाते?
आय्या,
आया, चाव चाव खाते. शाबाश.
कसे खायचं? एक एक खायचं. ह्या हाताने खायचं, ह्या हाताने, ह्या हाताने खायचं. ह्यानी खायचं, त्यांनी नाही खायचं, ह्यानी खायचं. असं असं खायचं ह्यानी.
मनी कशी करती मामा? कशाला कुर्रुम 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 कुर्रुम. कशी खाते दाखव. टोस्ट कसा आवाज होतो? कुर्रुम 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 कुर्रुम. हाय कर सगळ्यांना, हाय हाय ये.
ती वाटी आण, आण तुला देते अजून. आण ती वाटी आण, आण आण, हे आण, हे आण, हे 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 आण, आण इकडे देते तुला.
आणा आणा आणा
आण आण वाटी आण, आण वाटी.
आणा.
मम्मा मनूला दे ग खाऊ. मम्माकडे दे, मम्मा देते आता.
हो हो, येतो येतो, एक दोन मिनिट.
क्लिनिक प्लस 10% बॉटल वगैरे काय क्लिनिक प्लसचे बार
हो हो हो.
Vim bar.
ये ये.
बारा तिचा करतो काही बॉक्स.
हा, काय काय घेतलं सांग त्यांना. हा, काय काय घेतलं?
किती घेतले? पाच. तू म्हण पाच. पाच.
आवाज आवाज आवाज. धनंजय माने इथेच राहतात का? ए हा, इथेच राहतात का? तू कर ना. ए म्हणे हो, हिचं काय आता मुचक मध्येच.
मी व्हिडिओ काढतोय.
ए मनी, धनंजय माने कर ना, धनंजय माने. हो हो हो, कसं धनंजय माने इथेच राहतात का? तू कर, तू कर, तू कर. आई शपथ. तू कर. आई शपथ. धनंजय माने इथंच राहतात का? कर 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 की. हा, कर कर, थांब. अग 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 मनी, अग मनी, टाटा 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 टाटा. हा. हे पक्षी आहेत ना, हे सकाळपासून ना लय ओरडतात मला, तर लय खवळतात, लय खवळतात मला, काय माहिती का. हो काय बर करा, चला. श्री स्वामी समर्थ.
अरे वा, चांगलं तुला ठरलं, चालतंय. तिची केवढी गडबड झाली, तिला यायचं होतं.
काय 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 मला वय तुझा खाऊ येतो, मी खाल्ल्यावर मग कसं होईल?
हम्म. हम्म.
जड.
आबांना नाही आणला तर आबा रडतील की नाही?
हम्म.
आबांना आणलं का? आबांना घरी ठेवलं? आबा नाही का?
या.
काय होतं माहिती का?
ये इकडं. टाटा टाटा.